2024मध्ये वातावरण कसं राहील, 2024चा मान्सून कसा राहील, येऊ घातलेला तिमाही अंदाज म्हणजे यामध्ये मार्च, एप्रिल, मे या काळात उन्हाळा कसा असेल, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये मान्सून कसा असेल, मान्सून पूर्व पाऊस आणि परतीच्या पावसासंदर्भातील अंदाजही या अंदाजात आपण समाविष्ट करतो आहोत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा, अनेक शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचेल या संदर्भातील आपला प्रयत्न महत्त्वाचा आहे. पहिली बाब म्हणजे मान्सून 2024 हा अतिशय उत्तम अशा प्रकारे बरसणार आहे. सरासरीच्या तुलनेत तो अधिक असणार आहे. आपल्या अंदाजानुसार जवळपास 107% मान्सून यावर्षी बरसेल, तो सरासरीपेक्षा अधिक असेल. जून महिन्यामध्ये मान्सूनची सुरुवात थोडी उशिरा होण्याची शक्यता आहे. मात्र जून महिन्यातील पावसाचं जे प्रमाण आहे ते 105% जाण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यामध्ये 110% पावसाचं प्रमाण राहील, तर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 105% पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास 107 ते 110% मान्सून बरसणार आहे आणि एकूणच या सगळ्या सरासरीचं प्रमाण आपण 107% राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. कोकण विभागामध्ये यावर्षी 110% पाऊस पडण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रात 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रही 105 ते 107% पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 107% 110% पाऊस असण्याची शक्यता आहे. विदर्भातही 107% 110% पाऊस राहील. मराठवाड्यात मात्र 105% तर 108% पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मराठवाड्यात पाऊस कमी आहे असा अर्थ होत नाही, परंतु एकूणच आपण सरासरी पर्जन्य छायेच्या प्रदेशात अलिनोच्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती निर्माण होते, पर्जन्य घटतं. मात्र यावर्षी लानिना सक्रिय होत असल्यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पर्जन्य छायेच्या प्रदेशात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे खास करून काही विभागात म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात, अगदी उत्तर महाराष्ट्राचे काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्राचे काही भागात अतिवृष्टी होईल. पश्चिम महाराष्ट्रात यावर्षी पूरपरिस्थिती गंभीर राहण्याची शक्यता आहे. शिवाय कोकण किनारपट्टीलाही सरासरीपेक्षा खूप अधिक पाऊस होणार असल्यामुळे सर्व पाणी प्रकल्प महाराष्ट्रातील पूर्ण क्षमतेने भरतील. 2023मध्ये अनेक मोठे पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरले नव्हते, मात्र यावर्षी हे सर्व पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो होतील.
काही ठिकाणी पूरपरिस्थिती देखील यावर्षी निर्माण होईल. त्यामुळे.